भाजपसोबत जाण्याचं शहा पवारांच्या बैठकीत ठरलेलं असा दावा अजित पवार यांनी केलाय. इंदापूरच्या सभेमध्ये अजित पवार बोलत होते आणि तेव्हा त्यांनी हा मोठा दावा केलेला आहे. भाजपसोबत जाण्याचं शहा पवारांच्या बैठकीतच ठरलं असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे, तसा दावा केलेला आहे. इंदापूरमध्ये सभा होती आणि तेव्हा अजित पवार बोलत होते, त्या दरम्यान त्यांनी हा दावा केलाय.
आम्ही सगळेजण एक मोठा उद्योगपती आहे, आज देशातला नंबर एकचा उद्योगपती, त्यांच्या घरी उद्योगपती मी, अमित शाह, स्वतः पवार साहेब, त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल आणि देवेंद्र फडणवीस, आम्ही सहा जण बसायचो, सात जण बसायचो, चर्चा व्हायची. मला एक दिवस अमित शाह म्हणाले की अजितजी, ह्याच्यामध्ये चर्चा होती परंतु नंतर ती शब्द पाळला जात नाही. तुम्ही ह्या चर्चेत आहात, तुम्हाला शब्द पाळावा लागेल. हे जे साक्षीदार देवेंद्रजी आहेत, हे जे साक्षीदार प्रफुल्ल पटेल आहेत, त्याच्यामध्ये मी होतो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं.
तर अजित पवार यांनी जो दावा केला तो आपण पाहिला आहे आणि या दाव्यानंतर शरद पवारांनी प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे, बघूया.
प्रश्न असा आहे की डिस्कशन हे होत असतं, कुठं भेटायचे असतं, शेवटी निर्णय महत्त्वाचा असतो. निर्णय काय? निर्णय मी काय भाजपकडून गेलेलो नाही. हे उद्या कोणी सुचवलं, सुचवू शकतात, तुम्ही सुचवू शकतात, आणखी कोणी सुचवू, पण याचा अर्थ सुचवलं म्हणजे स्वीकारलं नाही. आणि त्यामुळे ही चर्चा किंवा अशा वेगवेगळ्या विषयावर चर्चा ही होत असे, पण अंतिम निर्णय काय हा महत्त्वाचा आहे. आणि अंतिम निर्णय मी सांगितलं, आम्ही आमचा रस्ता सोडलेला नाही.